दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये वयोवृद्ध महिलेला फसवून सोन्याची पोत हिसकावणाऱ्या दोन चोरट्यांना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने अवघ्या काही दिवसात जेरबंद केलंय. 11 सप्टेंबर रोजी पंचवटी police ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यात अज्ञात इसमांनी पत्ता विचारण्याच्या बहाण्याने महिलेला लुटले होते. प्रकरण अतिसंवेदनशील असल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार विशेष तपास सुरू करण्यात आला. गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने उपनगर परिसरात सापळा रचला. त्यात दोन आरोपी प्रथमेश नितीन उशीर वय 22 वर्ष आणि जोएल डॅनियल म्हस्के वय 19 वर्ष यांना सिल्वर रंगाच्या ॲक्सिस मोपेडसह अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून शेअर मार्केटमधील तोट्याची भरपाई करण्यासाठी हा गुन्हा केला असल्याचं मान्य केलंय. त्यांच्या ताब्यातून 1,10,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र आणि 80,000 रुपये किमतीची मोपेड असा एकूण 1,90,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही धडक कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.